सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
आमणापूर येथे हरिभक्त परायण सोपानकाका उत्सवानिमित्त पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सांगता. पलूस तालुक्यातील आमणापूर येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला. हरिभक्त परायण श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड पंढरपूर यांच्या कृपाशीर्वादाने व हरिभक्त परायण श्री गुरु हरिदास रामभाऊ बोराटे आजरेकर माऊली यांच्या मार्गदर्शनाने श्री सोपानदेव काका समाधी सोहळा महोत्सवानिमित्त हा सोहळा आयोजित करण्यात आला. या निमित्ताने ज्ञानेश्वरी वाचन, गाथा भजन, हरिपाठ कीर्तन असे दैनंदिन कार्यक्रम तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात हभप विष्णुबाबू वायचळ नांदणी, हभप सूरज घोडके इचलकरंजी, हरिभक्त परायण अक्षय पाटील जांभळी, हभप नंदकुमार बोंगाळे मिरज, हभप योगेश जाधव आळंदी देवाची, हभप सर्जेराव शिंदे अंकलखोप यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. या सेवेत श्री गुरु गंगूकाका शिरवळकर फड आमणापूर संतगाव अंकलखोप मर्दवाडी तुंग येथील टाळकरी तसेच गायक हभप विठ्ठल पाटील तुंग, हभप दिनकर आर्गे तुंग, हभप विजय सपकाळ मर्दवाडी, हभप शामराव यादव आमणापूर, हरिभक्त परायण सदाशिव पाटील मर्दवाडी यांची कीर्तन साथ लाभली. तर काल्याचे कीर्तन श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड प्रमुख हरिभक्त परायण हरिदास रामभाऊ बोराटे, तर काल्याचे कीर्तन श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड प्रमुख हरिभक्त परायण हरिदास रामभाऊ बोराटे माऊली इंदापूर यांचे झाले. संयोजन श्री गुरु बाबासाहेब आजरेकर वारकरी मंडळ, श्री गुरु गंगूकाका शिरवळकर वारकरी मंडळ आमणापूर यांनी केले.
श्रीगुरु बालशिखर श्रीगुरु बाबासाहेब दादासाहेब नामदेवांना नाम काका माऊली बेळेकर दादानी काळेमार दादानी आत्ता माझ्याकडे गादी आहे म्हणून आजरेकर परंपरा माझ्या वडिलाची मिराशी का देवा ही परंपरा अतिशय चांगल्या प्रकारे जतन करता या ठिकाणी श्रीगुरु दादासाहेबांच्या हस्ते पोथी स्थापना झाली आणि काकांनी या ठिकाणी हा सप्ताह चालू केलेला 76 वर्ष झाली.
आमणापूर येथे हरिभक्त परायण सोपानकाका उत्सवानिमित्त पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सांगता. पलूस तालुक्यातील आमणापूर येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला. हरिभक्त परायण श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड पंढरपूर यांच्या कृपाशीर्वादाने व हरिभक्त परायण श्री गुरु हरिदास रामभाऊ बोराटे आजरेकर माऊली यांच्या मार्गदर्शनाने श्री सोपानदेव काका समाधी सोहळा महोत्सवानिमित्त हा सोहळा आयोजित आला.
आणि विशेष सांगायचं म्हणजे तो अन्नापूरच्या लोकांनी जतन केला आहे. करावे जतन ज्याच्या त्याने जतन केलेलं आणि आता योगायोग असा की तुका म्हणे योग घडला बरवा.
या निमित्ताने ज्ञानेश्वरी वाचन, गाथा भजन, हरिपाठ, कीर्तन असे दैनंदिन कार्यक्रम तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
योग असा आहे की काकासाहेबांच्या आळंदीच्या ठिकाणी 75वा हा सप्ताह आम्ही वर्षभर पंढरपूरला केला. हा अमृत महोत्सव हा आळंदीच्या ठिकाणी आणि त्यानिमित्त मी योगायोगाने 6 वर्षामध्ये काही अडचणीमुळं गौरच्या येऊ शकलो नाही, पण योगायोग चांगला, त्याच्यामुळं मी काल्याच्या कीर्तनाला आलो आणि आमणापूरच्या लोकांनी चांगल्या प्रकारे जतन केलेलं आहे.
या सोहळ्यात हभप विष्णुबाबू वायचळ नांदणी, हभप सूरज घोडके इचलकरंजी, हरिभक्त परायण अक्षय पाटील जांभळी, हभप नंदकुमार बोंगाळे मिरज, हभप योगेश जाधव आळंदी रेवाची, हभप सर्जेराव शिंदे अंकलखोप यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. या सेवेत श्री गुरु गंगू काका शिरवळकर फड आमणापूर संतगाव अंकलखोप मर्दवाडी तुंग येथील टाळकरी तसेच गायक हभप विठ्ठल पाटील तुंग, हभप दिनकर आर्गे तुंग, हभप विजय सपकाळ मर्दवाडी, हभप शामराव यादव आमणापूर, हरिभक्त परायण सदाशिव पाटील मर्दवाडी यांची कीर्तन साथ लाभली.
इथून पुढं जतन करतील त्याच्यात शंका नाही. आणि श्रीगुरु बाबासाहेब आजरेकर मार्फत आणि माझ्या मार्फत त्यांना शुभ आशीर्वाद राहील, यात शंका घ्यायचं कारण नाही. आणि चांगल्याप्रमाणे एक दुसरी विनंती, आमणापूर असतील किंवा चार राज्यातले समाज असतील त्यांना कळकळीची विनंती, मी हात जोडून सांगितलं, मोठ्यांनी लहानाला हात जोडायचा असतो, लहानांनी नाही जोडला तर चालेल.
तर काल्याचे कीर्तन श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड प्रमुख हरिभक्त परायण हरिदास रामभाऊ बोराटे, तर काल्याचे कीर्तन श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड प्रमुख हरिभक्त परायण हरिदास रामभाऊ बोराटे माऊली इंदापूर यांचे झाले.
मी हात जोडून सांगतो की 99% लोकांनी येण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गावाने कमीत कमी एका गावातली 50 लोक खायला कमी नाही.
संयोजन श्री गुरु बाबासाहेब आजरेकर.
प्रत्येकाला आम्ही आमच्या बाबासाहेबाच्या आशीर्वादाने प्रत्येकाला कपडे देणार आहे. काय असते, माता भगिनी असतील, उपरणं असेल, शाल असेल, तर सगळ्यांनी येऊन श्रीगुरु काकांच्या प्रित्यर्थ जर तुम्हाला ह्या महान भगवत भक्ताचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर त्या सेवेमध्ये खंड पडून देऊन ही नम्रपणे आमणापूरच्या असतील चार राज्याच्या समाजापुढे मी हात जोडून कळकळीची विनंती. पुंडलिका.